नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Dr.Santosh Suryawanshi तुमचं सर्वांचं परत एका खूप महत्वाच्या व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करतोय. आजचा दिवस स्टॉक मार्केटच्या दृष्टीने खूप महत्वाचा आहे. पाठीमागच्या काही वर्षापूर्वी तुम्हाला माहित आहे, आपल्या देशातील एक खूप मोठा ग्रुप आहे अदानी ग्रुप. या ग्रुपवरती हिंडनबर्गने एक आरोप लावला होता, त्यांच्यावरती वेगवेगळे ॲलिगेशन्स लावले आणि त्यानंतर पूर्ण शेअर मार्केटमध्ये एक मोठी उलथापालथ झाली होती. आता त्याच नंतर अजून एक अशाच पद्धतीचा खूप मोठा आणि गंभीर स्वरूपाचा आरोप जो आहे तो आपल्या देशातील एका नामांकित कंपनीवरती किंवा एका ग्रुपवरती लावण्यात आलाय. त्या ग्रुपचं नाव आहे वेदांत ग्रुप. मित्रांनो, हा जो मॅटर आहे ना हा खूप इम्पॉर्टंट आहे, कारण त्यांच्यावरती जे आरोप लावण्यात आलेत ना हे खरंच खूप सिरियस आहेत आणि विचार करण्यासारखे आरोप आहेत. या संदर्भात आपल्याला आज डिटेलमध्ये चर्चा करायची आहे. आज जर बघत असाल तर सेन्सेक्स असेल, निफ्टी इंडेक्समध्ये परत एकदा थोडंफार सेलिंग जे आहे ते येताना दिसून आले. निफ्टी इंडेक्स 24,500च्या खाली फायनली आज क्लोज झालाय. सेन्सेक्समध्ये देखील 83,500च्या आसपास क्लोजिंग येताना दिसून आले. मित्रांनो, आज पण मार्केटची जी रेंज आहे ती खूप छोटी राहिलेली आहे. काल निफ्टी इंडेक्सने जो हाय आणि लो तयार केला होता, एक्झॅक्ट सेम आज देखील तोच हाय आणि लो ऑलमोस्ट मार्केटमध्ये तयार झालेला दिसून येतोय. आज निफ्टी इंडेक्सचा जो हाय आहे 25,548 आणि कालचा जो हाय होता तो देखील 25,548 होता. म्हणजे पाठीमागच्या दोन्ही ट्रेडिंग सेशनला मार्केटमध्ये जो हाय तयार झालाय हा सेम आहे आणि दोन्ही दिवसाचा लो देखील सेम आहे. हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. काल निफ्टी इंडेक्सचा लो होता 24,524 आणि आजचा लो आहे मित्रांनो तो देखील 24,424 आहे. म्हणजे मार्केटमध्ये कशा पद्धतीचं प्लॅनिंग सुरू आहे, कशा पद्धतीचं ट्रॅपिंग सुरू आहे, कशा पद्धतीनं मार्केटमध्ये गेम ओपन होतंय हे समजून घेणं रिटेलरसाठी खूप महत्वाचं आहे. कारण सेबी एका बाजूला प्रचंड मोठ्या प्रमाणात अग्रेसिव्ह होतोय. परत एकदा रिटेलरच्या प्रॉफिट लॉसच्या संदर्भात सेबीचा रिपोर्ट आलाय, त्यामध्ये 91% ऑप्शन ट्रेडिंग करणारे लोक लॉसमध्ये आहेत असं सांगितलंय. आणि दुसऱ्या बाजूला सेबी जे लोक प्रॉफिट कमवत आहेत मार्केटमधून ट्रेडिंग करून त्यांना नोटिसा पाठवत आहे, त्यांची एन्क्वायरी करत आहे. ह्या सर्व गोष्टी ॲट अ टाइम ऑप्शन ट्रेडिंगमध्ये होत आहेत, डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये होत आहेत. त्यामुळे मला वाटतं की डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये ही जी शांतता आहे ती शांतता अजून देखील काही दिवस असंच राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. सेन्सेक्समध्ये देखील आजच्या ट्रेडिंग सेशनला रेडमध्ये क्लोजिंग झाले. सेन्सेक्समध्ये देखील इनसाइड कॅन्डलचं फॉर्मेशन झाले. काल मार्केटची जी रेंज होती त्याच्या आतमध्येच आज देखील सेन्सेक्समध्ये रेंज तयार झालेली तुम्हाला दिसून येते. त्याचबरोबर सेन्सेक्सचा आज जो लो तयार झालाय तो exact 10 day exponential moving ॲव्हरेजवर तयार झालाय. निफ्टी इंडेक्स असेल, सेन्सेक्स असेल, या दोन्ही इंडेक्ससाठी 10 day exponential moving average खूप इम्पॉर्टंट आहे आणि आजचा लो या दोन्ही इंडेक्सचा same 10 day exponential moving average असल्याचं दिसून येतोय. विशेषतः निफ्टी इंडेक्सचा चार्ट जर तुम्ही जाऊन डेली कॅन्डलवरती बघितला EMAच्या दृष्टीनं तर पाठीमागच्या 4 ते 5 ट्रेडिंग सेशन पासून दररोज निफ्टी इंडेक्स 10 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजला सपोर्ट घेतोय. मित्रांनो, मला वाटतं की काही निगेटिव्ह डेव्हलपमेंट जर मार्केटमध्ये झाल्या 10 day exponential moving average जर निफ्टी इंडेक्सनं सरेंडर केलं तर may be possible Nifty index 20 day exponential moving average कडे टेक्निकली जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. 25,277 ही लेवल निफ्टी इंडेक्सच्या चार्टवरती डेली कॅन्डलवरती आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, ही जर लेवल ब्रेक झाली तर परत मार्केटमध्ये एक्सटेंडेड सेलिंग येण्याची शक्यता नाकारता येत नाही. As a trader, as a investor या नात्यानं तुम्हाला ह्या लेवलला काळजीपूर्वक वॉच करणं गरजेचं आहे. सेन्सेक्समध्ये देखील ऑलमोस्ट तीच कंडिशन आहे. पाठीमागच्या 4 ते 5 ट्रेडिंग सेशन पासून सेन्सेक्स देखील 10 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज वरती सपोर्ट घेतोय. हा जर सपोर्ट ब्रेक झाला तर may be next support Sensex साठी देखील 20 day exponential moving average असण्याची शक्यता नाकारत नाही. त्याचबरोबर हायर साईडला दोन्ही इंडेक्समध्ये सेलिंग येते, लोअर साईडला दोन्ही इंडेक्समध्ये जे आहे ते तुम्हाला सपोर्टचं फॉर्मेशन होताना दिसून आलं. मित्रांनो, ओव्हरऑल जर मार्केटची आजची स्ट्रेंथ बघितली तर काही सेक्टरमध्ये थोडंफार बाईंग सुरू होतं, काही सेक्टरमध्ये थोडंफार सेलिंग सुरू होतं. म्हणजे थोडक्यात विन विन सिच्युएशन जे आहे ते आज मार्केटमध्ये असलेलं दिसून येते. पण मित्रांनो, मार्केटच्या दृष्टीने दोन न्यूज खूप इम्पॉर्टंट होत्या. एक म्हणजे SIP चा डेटा आणि दुसरं वेदांतवर व्हायसराय नावाच्या संस्थेने जे आरोप लावलेत याची डिटेलमध्ये आपल्याला चिरफाड करणं खूप गरजेचं आहे ॲज अ इन्व्हेस्टर या नात्याने, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, मी सुरुवात करतो SIP पासून. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल, युट्यूब चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज पहिल्यांदा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण SIP चा जो डेटा आहे हा खूप महत्वाचा आहे. जून 2025 मध्ये म्युच्युअल फंडातील SIP चा डेटा जो आहे तो 27,269 कोटी रुपयांना पोहोचलाय. याचा अर्थ प्रत्येक महिन्याला भारतामध्ये 27,000 कोटी रुपयांची SIP सुरू आहे. मित्रांनो, भारतामध्ये इतकी मोठी SIP सुरू आहे, मग तुमची SIP कमीत कमी 2700ची तर असणं गरजेचं आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि पहिल्यांदाच हा आकडा 27,000 पार केलेला आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मला वाटतं की पुढल्या 1 ते 2 ते 3 महिन्यामध्ये मे बी पॉसिबल हा आकडा 30,000 कोटीकडे देखील काय करू शकतो, जाऊ शकतो. मार्केट जसं ऑल टाइम हायकडे जाईल तसा हा आकडा वाढण्याची शक्यता नाकारत नाही. दुसऱ्या बाजूला SIP मधला असेट अंडर मॅनेजमेंट जे आहे ते देखील वाढताना दिसून येत आहे. मे 2025 मध्ये हे असेट 14.61 लाख कोटी होतं, ते जून महिन्यामध्ये 15.30 लाख कोटीला जाऊन पोहोचले दिसून येते. त्याचबरोबर मित्रांनो, बरेच लोक SIP सुरू करत आहेत, त्यातले काही जण SIP बंद देखील करत आहेत. SIP बंद करणाऱ्या लोकांचा जर वर्गांचा अभ्यास केला तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल, ज्यांनी ज्यांनी स्वतःहून SIP सुरू केले, न्यूज बघून SIP सुरू केलेत, कुठला तर व्हिडिओ बघून डायरेक्ट SIP सुरू केलेत, यातल्या जवळपास 100% पेक्षा जास्तीच्या SIP पुढल्या 1.5 ते 2 वर्षात बंद होतात. आणि ज्या SIP adviser केल्या जातात, एखाद्या म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटरला भेटून त्याच्यासोबत सल्ला करून जी SIP सुरू केली जाते, त्यातल्या SIP success होण्याचा रेशो हा जास्त असल्याचं दिसून येतोय. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला हा डेटा विचारात घेणं गरजेचं आहे. जून महिन्यामध्ये जवळपास 61.91 लाख नवीन SIP account जे आहेत ते रजिस्टर्ड झालेले आहेत आणि एकूण ऍक्टिव्ह SIP सध्याला मित्रांनो 8.64 कोटीवर पोहोचलेले आहेत.
याचा अर्थ असा आहे मित्रांनो, भारतामध्ये जवळपास 8.64 कोटी अकाउंट होल्डर आहेत ज्यांनी ऑलरेडी ऍक्टिव्हली SIP ला सुरुवात केली आहे, म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंटला सुरुवात केली आहे. मित्रांनो, तुम्हाला देखील इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे, वेल्थ क्रिएट करणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला भविष्यामध्ये तुमचं रिटायरमेंट सिक्युअर करायचं असेल, मुलांचं शिक्षण सिक्युअर करायचं असेल, मुलांची लग्न चांगली करायची असेल आणि तुम्हाला देखील रिटायरमेंट नंतर शांततेत जीवन जगायचं असेल तर त्यासाठी आजच SIP सुरू करणं खूप गरजेचं आहे. आणि त्यासाठी तुम्हाला जर कुठलीही ॲडवायझरी सर्व्हिस लागत असेल तर मला कधीही कॉल करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, असेट अंडर मॅनेजमेंट जे आहे ते 74 लाख कोटीच्या वरती जाऊन पोहोचले, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. बऱ्याच जणांना म्युच्युअल फंडात इन्व्हेस्टमेंट करायची म्हटल्यानंतर भीती वाटते की सर म्युच्युअल फंड बुडला तर काय होणार, माझे पैसे गेले तर काय होणार. मित्रांनो, तुम्ही हा विचार करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा कायम, भारतामध्ये सध्या ज्या ज्या लोकांनी म्युच्युअल फंडात इन्व्हेस्टमेंट केले आहे त्याचं व्हॅल्युएशन 74 लाख कोटी रुपये आहे. 74,000 म्हणत नाही मी, 74 लाख कोटी म्हणजे हे खूप मोठा डेटा झाला, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. इतकी मोठी वेल्थ आज आपल्या देशातील लाखो लोकांनी इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून तयार केली आहे आणि ऍक्टिव्हली इन्व्हेस्टमेंट करणाऱ्या लोकांची संख्या जवळपास 8.64 कोटीवर पोहोचले, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. सर्वात महत्वाचं मित्रांनो, जो आज अम्फीचा म्युच्युअल फंडच्या संदर्भात डेटा आला आहे, यामध्ये हा डेटा अजून एक गोष्ट आपल्याला रिफ्लेक्ट करतोय, तो म्हणजे आपल्या देशातला म्युच्युअल फंड गुंतवणूकदार सध्या मॅच्युअर होतोय. त्याचबरोबर त्याचा मार्केटकडे बघण्याचा दृष्टिकोन देखील बदलतोय. बऱ्याच इन्व्हेस्टरनी अलीकडे हायब्रिड म्युच्युअल फंडामध्ये, आर्बिट्राज फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात झाली आहे. याचा अर्थ हा जो इन्व्हेस्टर आहे मार्केटमधले रिस्क जाणतोय, ऍडवायझर देखील मार्केटमधले रिस्क जाणतोय, म्हणून या ठिकाणी हे लोक जे आहेत ते स्वतःचा पोर्टफोलिओ रिबिल्ड करत आहेत, रिडिझाईन करत आहेत आणि त्यांच्या स्ट्रॅटेजीमध्ये बॅलन्स फंडांना देखील आता स्थान देत आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, तुम्हाला जर SIP सुरू करायचं असेल, म्युच्युअल फंडात वेल्थ क्रिएट करायचे असेल तर आजच मला संपर्क करा. तुमची देखील एक जबरदस्त आपण SIP सुरू करूया, ज्यातून एक चांगले रिटर्न्स तुम्हाला देखील भविष्यामध्ये जनरेट करता येतील. मित्रांनो, आता दुसरा महत्वाचा मुद्दा आहे किंवा दुसरा महत्वाचा विषय आहे, मला वाटतं की हा भारताच्या अस्मितेवर केलेला एक मोठा आघात असू शकतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय हा व्हिडिओ बघितल्यानंतर जरूर कमेंट्स करून सांगा, कारण ह्याच्या अगोदर देखील मित्रांनो एक रिपोर्ट आला होता अदानी ग्रुपवरती, जो हिंडनबर्ग रिसर्चनं काढला होता आणि त्यानंतर भारतीय शेअर मार्केटमध्ये तबाही तबाही माजली होती. त्यानंतर अशाच पद्धतीचा एक सेम रिपोर्ट व्हाईसराय नावाची एक संस्था आहे, या रिसर्च संस्थेनं 87 पेजचा एक रिपोर्ट जाहीर केला आहे आणि हा रिपोर्टमध्ये जे काही आरोप लावण्यात आले हे आरोप तुम्हाला समजून घेणं खूप महत्वाचं आहे. मित्रांनो, तुम्हाला माहितच आहे वेदांत ग्रुपचे वेगवेगळे प्लॅन आहेत, वेगवेगळ्या त्यांनी मोठमोठे अनाउन्समेंट केलेल्या आहेत, त्याचबरोबर त्यांच्या काही सबसिडरी देखील आहेत. या सबसिडरीच्या माध्यमातून ही कंपनी स्कॅम करत आहे, पॉन्झी स्कीम चालवत आहे असा आरोप जो आहे तो व्हाईसराय रिसर्चनं लावलेला आहे. त्यांचा आरोप मेन असा आहे की वेदांत रिसोर्स नावाची एक कंपनी आहे, पेरेंट्स कंपनी आहे वेदांता लिमिटेडची, त्यांचा असा आरोप आहे की ही कंपनी वेदांताकडून कॅश जो आहे तो काय करते, उपसते आहे असं त्यांनी आरोप केलाय आणि या कंपनीच्या रचनेला त्यांनी पॉन्झी स्कीम असं नाव दिलेलं आहे. मुख्य आरोप जे आहेत ते काय आहे तर VRL ज्याला वेदांत रिसोर्सेस असं म्हटलं जातं, या कंपनीकडे स्वतःचं कुठलंही उत्पन्नाचं साधन नाहीये. ही वेदांताकडून काय करते, मोठ्या प्रमाणात लाभांश घेते, म्हणजे डिव्हिडंड घेते आणि याच्या माध्यमातून ही कंपनी स्वतःचं कर्ज फेडते असा एक गंभीर आरोप लावण्यात आला आहे. आणि हे जर असंच सतत चालत राहिलं तर एक ना एक दिवशी वेदांत ही कंपनी दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर जाईल असं कोण म्हणतंय, तर व्हाईसराय नावाची जी संस्था आहे त्यांचा जो रिपोर्ट आला आहे 87 पेजचा, यामध्ये हा मुख्य आरोप लावण्यात आला आहे. मित्रांनो, ह्या व्हाईसराय रिपोर्टमधले अजून काही 6 महत्वाचे मुद्दे आहेत. मला वाटतं की या मुद्द्यांचा आपल्याला विचार करणं खूप गरजेचं आहे. आपल्या देशाच्या दृष्टीने हे मुद्दे महत्वाचे आहेत हे पहिल्यांदा लक्षात घ्या. कॉर्पोरेट वर्ल्डच्या दृष्टीने हे मुद्दे महत्वाचे आहेत. त्यांचा पहिला मुद्दा असा आहे की बाबा कंपनी जो डिव्हिडंड देते, भारतामध्ये सर्वाधिक डिव्हिडंड देणाऱ्या कंपन्यांपैकी एक कंपनी म्हणून वेदांत कंपनी ओळखली जाते. त्यामध्ये त्यांचा आरोप असा आहे की बाबा डिव्हिडंड प्रोपोर्शन जे आहे ते डिसअप्रोप्रिएट आहे. वेदांतला फ्री कॅश फ्लो न वाढवता अधिक डिव्हिडंड देणे हे काम करते असं त्यांचा आरोप आहे आणि ज्यामुळे कंपनीला नवीन कर्ज घ्यावे लागत आहे. त्याचबरोबर कंपनीनं कॅपेक्स मध्ये फ्रॉड केला आहे असा एक आरोप लावला आहे त्यांच्यावरती. सर्वात महत्वाचं, कंपनी भांडवली खर्च जे आहे ते कृत्रिमरित्या वाढवते, यातून नफा देखील वाढतोय आणि त्याचबरोबर कंपनीचा असेट व्हॅल्यू देखील वाढतोय असा त्यांच्यावरती आरोप आहे. त्याचबरोबर इन्फ्लेटेड असेट्स म्हणजे काही सबसिडरीचं मूल्य जे आहे, जे रिअल व्हॅल्यू आहे त्यापेक्षा खूप जास्त व्हॅल्युएशन दाखवलंय, हा एक आरोप आहे. त्याचबरोबर ऑफ बॅलन्स शीट ॲलिगेशन्स आहेत त्यांच्यावरती काही, जसे की कंपनीने काही बिलं असतील, कर्ज असतील, खर्च असतील, हे बॅलन्स शीटमध्ये मुद्दाम जाणीवपूर्वक दाखवले नाहीत असे आरोप आहेत. त्याचबरोबर इंटरेस्टमध्ये देखील मिसमॅच आहे. जाहीर केलेल्या व्याजदरापेक्षा प्रत्यक्षात कंपनी जास्त पैसा व्याजदरावरती खर्च करते असा एक त्यांच्यावरती आरोप आहे. आणि वेदांत आणि हिंदुस्तान झिंक कडून वेदांत रिसोर्स लिमिटेडला ब्रँड फी जी आहे ती दिली जाते असा पण आरोप आहे. त्याचबरोबर कंपनीवरती अजून काही व्यावसायिक रचना प्रॉपर नाहीत असा देखील आरोप या ठिकाणी या रिपोर्टच्या माध्यमातून करण्यात आला आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी एक मुद्दा जो आहे तो आपल्याला विचारात घेणं खूप महत्वाचा आहे. मुद्दा असा आहे की त्यांच्या मॅनेजमेंटवरती जे आरोप लावण्यात आले यातला सर्वात मोठा आरोप काय आहे तुम्हाला माहित आहे का? तर मित्रांनो, तुम्ही देखील जर प्रॉपर मार्केटला फॉलो करत असाल, मार्केटच्या न्यूज बघत असाल तर वेदांतनं एक अनाउन्समेंट पाठीमागं केली होती. अनाउन्समेंट काय केली होती तर कंपनी आता सेमी कंडक्टर मध्ये उतरणार आहे, कंपनी सेमी कंडक्टरचा प्लांट टाकणार आहे, त्याचबरोबर कंपनी ग्लासचा प्लांट सुरू करणार आहे, कंपनी न्यूक्लिअर पॉवर मध्ये उतरणार आहे. अशा ज्या मोठमोठ्या मॅनेजमेंटनं घोषणा केल्या त्या सर्वच्या सर्व घोषणा फक्त आणि फक्त कंपनीची इमेज सुधारण्यासाठी आणि या घोषणांच्या आधारावरती कर्ज उभा करण्यासाठी कंपनी ही घोषणा करत आहे. प्रत्यक्षात हे प्रकल्प कधीच सुरू होणार नाहीत असा एक महत्वाचा आरोप जो आहे तो या ठिकाणी व्हायसराय रिसर्च नावाच्या संस्थेनं किंवा या रिपोर्टमध्ये त्यांनी लावला. आता मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, पूर्ण जगामध्ये सध्या सेमी कंडक्टरचा प्रॉब्लेम सुरू आहे. हा प्रॉब्लेम सोडवण्यासाठी वेदांत सारखी भारतीय कंपनी पुढे येते आणि ही कंपनी त्याचा प्लॅन सुरू करणार आहे असं त्यांचा प्लॅन आहे, असं त्यांनी वेगवेगळ्या टायमाला वेगवेगळ्या अनाउन्समेंट केले. काही लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट देखील केली जाणार आहे असा त्यांचा प्लॅन आहे. पण मित्रांनो, यावरती सध्या ह्या व्हायसराय नावाच्या संस्थेनं आरोप केला आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मला वाटतं की जाणीवपूर्वक भारताच्या प्रतिमेला धक्का लावण्यासाठी अशा पद्धतीच्या फर्म अशा पद्धतीचे रिपोर्ट जनरेट करत आहेत. तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून सांगायला विसरू नका. मित्रांनो, व्हायसरायचा दावा आहे, तुम्हाला पण माहित असेल, वेदांत या कंपनीचं 5 वेगवेगळ्या भागामध्ये डीमर्जर करण्यात येणार आहे आणि ही डीमर्जरची कन्सेप्ट जी आहे त्या रिपोर्टमध्ये असा दावा करण्यात आलाय की तुमचा हेतू जो आहे तो या ठिकाणी साफ नाहीये. हा या ठिकाणी त्यांचा जो पर्पज आहे तो काय आहे, तर ह्या सर्वच्या सर्व कंपन्यांना विभाजित करणं आणि ह्या सर्वच्या सर्व कंपन्यांची फायनली दिवाळखोरी डिक्लेअर करणं असा त्यांचा मार्ग आहे, असा एक आरोप त्यांच्यावर करण्यात आला आहे. आता बघू मित्रांनो, या आरोपाला कशा पद्धतीने कंपनी प्रतिसाद देते हे देखील समजून घेणं गरजेचं आहे. पण मित्रांनो, या आरोपानंतर स्टॉकवरती जबरदस्त इम्पॅक्ट आजच्या ट्रेडिंग सेशनला होताना दिसून आला. वेदांत लिमिटेडचा स्टॉकमध्ये ऑलमोस्ट 7.7%चा डाऊनफॉल दिसून आला. हिंदुस्तान झिंकच्या स्टॉकमध्ये देखील ऑलमोस्ट 4.8%चा कट जो आहे तो आज येताना दिसून आलाय. आणि वेदांतची देखील यावरती एक जबरदस्त प्रतिक्रिया आली. त्यांनी सांगितलं की ही बदनामी करण्याची योजना आहे, सर्व माहिती आधीच पासून पब्लिक डोमेनमध्ये आहे, परंतु चुकीच्या पद्धतीने ही माहिती सादर केली जाते असा त्यांनी एक आरोप जो आहे तो या ठिकाणी लावलेला आहे. वेळ जाणीवपूर्वक निवडलेले असून येणाऱ्या कॉर्पोरेट प्लॅन्सवर परिणाम करण्याचा हेतू आहे असं कंपनीने सांगितलंय. मला देखील मित्रांनो असंच वाटतंय की कंपनी भारताच्या भविष्यासाठी, भारताच्या निर्मितीसाठी एक मोठं योगदान देते. विशेषतः मिनरलचा प्रश्न अलीकडे खूप मोठ्या प्रमाणात गंभीर होत चाललाय. इव्हन चायनाने देखील काही महत्वाचे मिनरल्स भारताला देण्यापासून थांबवण्याचा विचार केला आहे. या सर्व पार्श्वभूमीवरती हा रिपोर्ट येतोय, त्यामुळे ह्या रिपोर्टच्या पाठीमागं कोण आहे, हे आरोप कसं काय करण्यात आले आहे यावरती सखोल चौकशी होणं देखील गरजेचं आहे. आपण बघूया सेबी असेल किंवा गव्हर्नमेंट यावरती कशा पद्धतीचा टान्स येते, कशा पद्धतीच्या न्यूज येतात, ह्या सगळ्या गोष्टी काय करावं लागतील आपल्याला मार्केटमध्ये बघाव्या लागतील, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, जोपर्यंत निफ्टी इंडेक्स 25,500च्या वरती सेटल होत नाही प्रॉपर, तोपर्यंत मार्केटमध्ये मेगा ब्रेकआउट हायर साईडला येणार नाही. मित्रांनो, ह्या मार्केटमध्ये जोपर्यंत 20 डे सिक्युअर आहे तोपर्यंत तुम्हाला या मार्केटमध्ये कुठलंही टेन्शन घेण्याचं कारण नाही. इव्हन मार्केट 50 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजला जरी आलं तरी देखील काही अडचण नाही, पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओचा अनालिसिस आवडला असेल तर नक्की आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.